नाही तर गर्दीत बसल धक.
तू कशाला आहेस ग?
हा, मला दिल कोणता धक्का, माझा कोणतं घेऊन जाईल मुक्का.
टोपीवाले घेतील बघ.
हा, हाय माझंच गिराय काय काय असू द्या, तमाशा सुटला हाय जवळच.
होय ना?
बर, नेसायला काय कुठं उसात?
नेसते ना, मला घेऊन चला. कशाला गे? उसात काय काम आहे?
म्हणते की मला घेऊन चला.
अगं त्या मिलची साडी आहे.
काय म्हणते साडे दागिना निकळून चला, चला.
हा नेकलेस.
अजून कोण आहे? वा वा, छान.
काय ग?
माल सांग.
माझा मी घेते ना.
हा, काय घेता?
अगं माझा पितीस का?
मूत. आज तर थोडं मत आहे, डबा भरून मत आहे.
तुला का माहिती पडलं का?
तेच पिऊन मला येईल मी.
अगं माझा म्हणजे थंड मँगो.
मँगो.
हा, अगं असं गैरसमज करू नकोस.
अच्छा ठीक आहे. नाही नाही.
आणि तुला जर पाहिजे असेल अगोदर सांगावं लागतो मग ठीक.
हा हा, मग तो मी सांगितलं तू दोन डबं मुतशील का?
काय तुला एवढं लागतो? अगं दोन जर घोट घेतलेस ना तुला खोकला येणार आहे, खरूज येणार आहे, तुझा आजार बरा होऊन जाईल.
दोन डबं नाही नाही, ते तो रोगाला बरी दिसते ना.
ऐ!
असं रोजच मूत पाहिजे.
ज्याला कोणाला प्यायचं त्याने प्यायचं ना.
बर, नेसाय सांग.
करू नका, करू नका.
करू नका. मग अजून कशाला ठेवलंय आज?
ए, काय का?
काय करू नका म्हणते?
अगं त्या मिरची साडी करू नका, करू नका.
हा हा, काय माहित करू नका रे. असं दागिना.
दागिना फक्त एक दाणी.
हा, एकदा नाही असल्या वयात एकदा निघालती.
हा, काय झालं ग?
अगं तुझ्या वयात होतो तेव्हा मी कधी वापरली नाही.
का बरं?
तीन दाणे वापरते आम्ही.
मावशी लहानाची मोठी झाली पण हा दागिना कधी पाहिला नाही, कधी घातला नाही, कधी वापरला सुद्धा नाही.
रोज त्याला वापरताना रोज तुझ्या पुढ्यात आहे तो दागिना.
अगं खरंच नाही ग.
मी तुला समजावणार.
कसा असतो दागिना?
ह्या बाजूला एक गोलमणी,
ए, सोन्याचा एवढा एवढा मणी म्हणजे का? ह्या एवढा मणी.
हा एवढाच असतो सोन्याचा. आणि ह्या बाजूला एक सोन्याचा गोल आणि मध्ये लांबडा मणी आहे तो.
अगं बार, अगं सोन्याचा. ए मूर्ख बाई, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
तेच कोल्हापूरचं मोरलं ग.
सर गावाचं घालून हिंडकी झाली माझी तयारी.
चल, अजून कोण? अरे वा वा, व्हेरी गुड, छान छान.
बोल.
काय पवित्र आहे. माल सांग.
माझा आज मी तुझ्या मनावर घेणार.
मग तू बाजारला येत नाही.
का ग?
आमचा माल त्या जातीतलं नाही तर माझ्या मनात होतीस मग रताळं घे.
काय सांग तर ग. हा ए मावशी, अगं काल माझा उपास होता, रताच काय रताची गोळी सुद्धा भेटली नाही ग.
हा अगं तुम्ही मुली किती वेळ आहे का?
का ग?
रताळाचा बाजार सोडला एका पाहिलं की गाडी तुझं काय बघ, आज गादी सगळा रताळाचाच बाजार आहे काय?
कुठं आहे रताचा बाजार? ए मावशी, अगं हे सर्व माणसं आहेत, माणसं.
तुला वर्ण माणसं दिसते, जरा खाल्ला पाला बाजूला डुंब्यात जमल्या जात आहे. पुढं काय चिंगळे, त्या मध्ये काय टिपेरे टिपेरे आहे ते मागं उभं राहिल्या ते लोंबकाळले ते पुढं सरकं नाही ते.
ए शाण्या,
अगं बाय तुला माहित नाही, गेल्या वर्षी रताळाच्या मी एवढीच मुळे खाल्ली, 9 महिने 9 दिवस खाणत होती बाया.
का ग? हा हा हा, चांगली गोष्ट.
पोरी खाची बिची लय दमवत या.
सारखी तूच खात बस, मला नको ग बाई.
नको या, मला एकदाच दमाला खायला आणलं मी आता नाही.
असू दे.
बरं असं मग मला सांग, हा काय घेता?
हा माझा घेते ना दूध, घेते दूध.
दूध अजून निघते?
ए तुला लाज वाटते का माझ्या घरच्या गाया म्हशीच?
काय गाय म्हशी कोणाच्या मालक्या का कोणाला?
माझ्या माझा.
दूध झालं कोणाचं?
ए
तुझं झालं का?
जरा पिऊन बघतीस का?
अगो बाय मला नको, मला चिकू लागून नको बाय. मग नेसायला हा कोणचा
नेसायला ते हे का? अगं ती नवीन निघाली की
नवीन कोणचं
इचलकरंजी,
सगळे आणले तिकडे त्या मिरची साडी मी म्हणलं सगळी डोक्या घेऊन आल्या काय.
त्या मेलची साडी आहे. त्या मेलची साडी, दागिना नवीन दागिना, कुणाकडे सुद्धा नाही दागिना, जमणार नाही.
बर दागिना हा नवीन अरे बिगर दागिने झाला.
अगं नवीन दागिना आहे, सांगू तुला.
कोणता नवीन दागिना सांग बघ.
काय झालं?
अगं बाई असला दागिना मग काय या पोरी जगते त्या ग?
काय झालं? काय ग?
असला दागिना आपल्याला ठीक आहे का?
काय झालं? काय झालं ग?
अगं या काच काच ने जीव जाईल की.
अगं तुला काही माहिती का?
काच काच म्हणजे काय?
अगं आरशीची काच ग.
अगं बाया असे का?
हा अगं मुली किती आहे सांग बरं.
मी म्हणते दुसरंच काच काच.
ए आरशीची काच.
ह्यामुळे ते काय जेवाय
अगं कोणाची केस विस्कटले, मेकअप विस्कटला, इथं मेकअप करायला आरसा नको का?
कोणा? हो वा हो मग काय करते काय करते?
हा आणि काय करायचं माहिती का?
हा असा असा पुढे घ्या.
असा आरसा घ्यायचा, साईडला घ्यायचा, ए इथं साईडला ठेवायचा असतो.
कोकोचा करणं माझं माग आहे ना, मी मागच हे अगो बाया हे बोट जास्त ग, हे बोट सफाई जाते का नाही कोणी?
आणि हे बोट ग, हे ए अगं हे देवाचं बोट आहे, देवाचं, ह्याला कुंकू लावायचा असतो.
अगो बाय हे देवाच आणि मस्तीच आहे.
हे देवाचं, अगं देवाचं.
मग काय करायचं?
काय करायचं माहितीये का?
काय करायचं?
हे बोट त्या कुंकवाच्या करडात घालायचं आणि काय करायचं माहितीये का?
घालायचं.
असं असं करायचं.
अगं बाई, ह्या पोरीची असली सवय.
हो, असली सवय असली.
असा पुढं असा घ्यायचा, कुकोचा गंडा बाजूला ठेवायचा, आता हे मधलं बोट, मधलं या बोटानं सगळा भारताचा गाणं केलाय.
हा, बाजूला ठेवायचा. ए हे बोल सांगितले तुला. ए
हे बोट उडवायचं आणि काय करायचं, असं असं करायचं.
हा, काय करायचं? ए तुला काय कळतं का ग?
होई ना, माझा कुकू पिवळा पडला.
हा, ए लय शाने.
माझं बोट कोण मागणं ओढत होतं कोणाच्या?
ए अगं असं असं करायचं म्हणजे पदराला हात पुसायचा का?
मी म्हणते माझं बोट माग, माझं बोट मागं गेलं, कोण ओढ?
तुझा हात लांब चालला शाने. झाली माझी तयारी.
चल ना का, चला आता म्हणजे
या.
वा वा, छान छान, होय मस्त मस्त पविता घेतला.
छान छान. पाक खाली आले की.
असं ते उन्हानं वळायला लागले, लांबतय ग हे.
मावशी माझा माल मी घेतला ना रसगुल्ला.
मावता हा काय घेता? रसगुल्ला.
हा,
हे अजून कसला आणला तर रसगुल्ला?
कधी खाल्ला नाहीस?
अगो बाई, एक टाइम मला खायला दिला, माझ्या नरड्यात अडकला.
हा हा,
8 दिवस वखत होते मी. नवरा म्हणले वखते तुला दिवस गेलो काय?
असं बोलला.
मग आता मला दिवस जाते का?
मग कसं जायचं?
माझ्या दोन्ही पिशव्या काढल्या त्या ना, एक फुटली बी काढली, एक मागली बी काढली. आणि मला काय
तू कशी विचित्रच बाई आहेस, मग दोन पिशव्या कसं काय तुला
मला दोनच पिशव्या होत्या, नवऱ्यानं बघितलं होतं ते. बरं असं नेसायला काय
नेसली ना? हे काय ग, असू दे, काय तर घेते.
काय काय नेसता? काय काय नेस?
तुझे मेरी कसम.
तुझ्या बावकीला शब्दा घालला ना, आम्हा शब्दा घालायला
काय आलं? अगं तुझे मेरी कसम.
असला कुठून पाहिजे
अगं वेडे, तू पिक्चर पाहिलास का?
काय?
तुझे मेरी कसम, त्या पिक्चरच्या नावची साडी.
अगो बाय, तुझे मेरी कसम, तेच घे, तुझे मेरी कसम, तेच तुला सांगते, तुझे मेरी कसम.
तुझे मेरी कसम. तुम्हाला शब्द घालू नकोस.
बरं असं दागिना सांग.
ठुशी.
तुशी अजून चालू आहे नाही, पण आज बिर्याणी होती, तुशी कुठं आहे?
काय? अगं तसे नाही, ठुशी दागिना ठुशी.
हा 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 हा, तेच ते तुशी.
ती पाहिलीस का? पाहिलीस का?
मी म्हणलं मागणं तुशी चालू आहे काय, माझी असते सारखे म्हणून म्हणलं.
काय
आता मी म्हातारी बाय आहे, आता मी काय घेणार?
तुम्ही काहीतरी घ्या.
दूध घेते, दूध.
अगं बाई, दूध आहे
हो, दुधाला भरपूर दूध आहे माझ्याकडे. हे काय दिसतंय का नाही तुला? 7 लिटर दूध निघतंय यात ना.
होय का? बरं, नेसला काय?
हा, म्हाताऱ्याच्या आतनं लंगुटे आहे.
आणि वर
वर मोकळं तर अगं बाजारात गेलं, हानाने वेळ आली ती इथे लंगोटी पेराची वगैरे दोन घर गाठायला.
तिची बी अडचण होती हा.
मग काय करायचं?
बरं असू दे, गळ्यामध्ये काय
लोटणार कला लोटणार जरा वाशाळवात असते या वडाळायचा.
पळायची सवय असं असं असं. चला चला.
चला मी रस्ता काढते.
मथुरीच्या.